शिवसाई क्रीडा मंडळ वणंद आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस, अंतिम दिवसामध्ये या ठिकाणी खेळला जाणार हा दुसऱ्या सेमीफायनलचा सामना. एका बाजूला दापोली तालुक्याची आन बान शान गजानन संघर्ष केळशी, तर दुसऱ्या बाजूला सातत्याने गेले 2 ते 3 वर्ष ज्या संघाचा दबदबा राहिलाय, जो संघ सातत्याने चर्चेत आलाय, असा श्री साई वणंद संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन तुल्यबळ संघामधील हा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. सेमीफायनलची लढत आहे. सेमीफायनल क्रमांक 1 या ठिकाणी पार पडला आणि त्या सेमीफायनल क्रमांक 1 मध्ये यजमान संघानं अमर भारत टाचुरे संघाला पराभूत केलं आणि फायनलचं तिकीट आपल्या नावावरती केलंय. तर या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो थेट फायनलची फेरी यजमान संघासमोर खेळेल, याची नोंद घ्या. या ठिकाणी प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय. मधल्या फैती डिफेंडरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी सिद्धेश गौरत या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र वेगावरती स्वार झालाय. मधल्या फैती डिफेंडर अक्षय या खेळाडूला टिपल्याचा दावा केला जातोय आणि सक्सेसफुल देखील होतोय. गुणाची कमाई करेल केळशी संघाच्या खात्यामध्ये. गुण फलक या ठिकाणी उघडलं गेलंय. धावांचा श्री गणेश या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि तदनंतर मात्र गणेश आगरे या खेळाडूला रोखलं गेलंय. डिफेन्स पुन्हा एकदा सक्सेसफुल केळशी संघाचा, गुणाची कमाई होईल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चांगली सुरुवात केळशी संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 7 आविष्कार या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. 5 खेळाडूंचा डिफेन्स स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण या ठिकाणी पाहायला मिळतंय. यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक चावी या ठिकाणी मिळालेली आहे. जर कोणाची असेल तर कृपया आपण आपली ओळख पटवून या ठिकाणून घेऊन जायचं आहे. या ठिकाणी जर कोणाची चावी हरवली असेल तर कृपया आपण या ठिकाणी येऊन
वणंदगाव अध्यक्ष संदीप कदम आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणाला विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे अविनाश गुजर आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं.
या ठिकाणी जर्सी क्रमांक 9 प्रथमेश सज्ज झाला या ठिकाणी मात्र आक्रमण करण्यासाठी. ज्या पद्धतीचा खेळ या संघाच्या माध्यमातून आपण या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहिलाय, पुन्हा एकदा त्याच दर्जाचा खेळ करावा लागेल श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय तर गजानन संघर्ष केळशी संघासाठी आपण पाहिलं तर सातत्याने आविष्कारवरती खूप मोठी दारोमदार होती चढाईची जिम्मेदारी सांभाळण्याची, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर यंदाच्या हंगामामध्ये सिद्धेश गवरत हा खेळाडू देखील आपण पाहतोय चढाई मार्गवरती तितक्याच ताकदीनं लढा देतोय आणि आविष्कार सोबत अजून एक खेळाडू जो की महत्वपूर्ण जिम्मेदारी या ठिकाणी केळशी संघासाठी रेडरच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतोय. इनफॉर्म आहे सिद्धेश गवरत. चंद्रनगरच्या ऐतिहासिक स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा मान या खेळाडूच्या नावावरती राहिला होता. आज पुन्हा एकदा प्रबळ दावेदार या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा ठरताना या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. परंतु निर्णायक सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय दोन्ही संघांसाठी. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटू बाद घोषित केला जातोय, गुणाशी कमाई होत नाहीये. चढाईपटू बाद घोषित केला गेला, गुणाशी कमाई पुन्हा एकदा केळशी संघाकडे होतीये. या ठिकाणी आपण सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय सातत्याने आक्रमण पाहायला मिळते. अगदी वेगानं खोलवर जाऊन काही टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. प्रतिस्पर्धी संघाच्या महत्वपूर्ण खेळाडूला टिपलं गेलंय आणि आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय. तदनंतर मात्र खूप वेळानंतर रोनक या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गमध्ये पाचशे रन केले गेलंय. या ठिकाणी बलाढ्य असा 7 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी व्हॅलिड रेड करून परतलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धेश वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जाईल. दोन खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. लांब हाताचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी गडी टिपल्याचा दावा केला जातोय सिद्धेशच्या माध्यमातून आणि या ठिकाणी सक्सेसफुल देखील होईल. अजून एका गुणाची कमाई होतीये सिद्धेश गौरव या खेळाडूच्या नावावरती. एका चिडलेला श्री साई वणंद संघाचा खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी आपण पाहतोय श्री साई वणंद संघासाठी बच्चे कंपनी देखील तितक्याच जोशामध्ये या ठिकाणी चेअरअप करते, परंतु गुण प्रतिस्पर्धी संघाला मिळालाय. या ठिकाणी आपण पाहतोय ऑल आउट झाला तो मात्र श्री साई वणंद संघ. पुन्हा एकदा स्कोर कार्ड कडे आपण जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी आपण पाहतोय.
स्कोर कार्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय 11 या गुणफलकावरती केळशीचा संघ आहे, तर दुसऱ्या बाजूने अजून देखील श्री साई वणंद संघाला खातं उघडून दिलं नाहीये. अगदी ती जॉली sports ची स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये याच श्री साई वणंद संघानं याच बलाढ्य अशा केळशी संघाला त्या ठिकाणी पराभूत केलं होतं आणि कुठे ना कुठे आपण पाहतोय त्या पराभवाचा या ठिकाणी मात्र परतफेड करण्याचा इथे मात्र प्रयत्न हा केळशी संघाच्या माध्यमातून केला जातोय. केळशी संघ या ठिकाणी मात्र परतफेड नक्कीच करेल, पण दुसऱ्या बाजूला श्री साई वणंद संघाला पुन्हा एकदा स्ट्रॉंग कमबॅक करण्याची गरज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सामना थोडासा दुरावला जातोय श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून, कारण अजून देखील खातं उघडू शकला नाहीये हा श्री साई वणंद संघ सेमीफायनलच्या सामन्यामध्ये. या ठिकाणी प्रशांत जर्सी क्रमांक 10, 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा थोडासा शांत सेमी खेळ, गुणाची कमाई होत नाहीये आणि तदनंतर क्षणभर विश्रांती या ठिकाणी पाहायला या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा चढाई मार्गवरती गजानन संघर्ष केळशी संघाचा कर्णधार आविष्कार साळवी या खेळाडूला आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 7 चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. समोर 4 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा डिफेन्स कुठेतरी घाई गडबड करतोय आणि साधा सोपा गुण या ठिकाणी पुन्हा एकदा आविष्कार साळवी या खेळाडूच्या नावावरती नोंदवला जातोय. चांगल्या दर्जाचा खेळ दोन्ही चढाईपटू गजानन संघर्ष केळशी संघाचे इनफॉर्म आहेत. चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळतोय. सिद्धेश गौरत पाहिला तर आविष्कार साळवी दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून आपल्या संघासाठी सुरेख खेळ आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल, तब्बल एका गुणाची कमाई केळशी संघाच्या खात्यामध्ये होतीये. अजून एक खेळाडू बॅकलाईनच्या पाठी श्री साई वणंद संघाचा. तदनंतर मात्र पुन्हा एकदा सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय या ठिकाणी टॅकल करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फसलाय, मल्टी पॉइंट रेड पाहायला मिळते आणि श्री साई वणंद संघ अगदी पहिल्या सत्रामध्ये पुन्हा. चला या ठिकाणी आपण पाहतोय स्कोर कार्ड, तर स्कोर कार्ड वरती गुणफलक सातत्याने पुढे सरकत चाललंय. केळशी संघाचं 18 या गुणफलकावरती आहे, तर दुसऱ्या बाजूने अजून देखील श्री साई वणंद संघ खातं उघडू शकला नाहीये, धावांचा श्रीगणेशा होत नाहीये. गुणफलकावरती 0 या गुणफलकावरती सध्या स्थितीमध्ये श्री साई वणंद संघ खेळतोय. खातं उघडावं लागेल या ठिकाणी, सेमीफायनलचा सामना आहे. कुठे ना कुठे आपण पाहतोय केळशी संघाने या ठिकाणी मात्र बॅकफुटला ढकलून दिलाय. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई केली जाईल. पुन्हा एकदा आविष्कार हा खेळाडू सक्सेसफुल होईल.
या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, पुन्हा एकदा एका गुणाची कमाई होईल गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यामध्ये. सेमी फायनलचा सामना परंतु थोडासा एकतर्फी. कुठेतरी असं वाटलं होतं की सामना अगदी रोमांचक होईल, परंतु गजानन संघर्ष केळशी त्या एका पराभवाचा यावेळेस मात्र परतफेड इथे मात्र स्ट्रॉंग पद्धतीने करताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून गणेश आगे उंच पुरासा भक्कम बांध्याचा चढाईपटू दाखल झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. प्रत्युत्तर म्हणून आविष्कार साळवी, जर्सी क्रमांक 7, समोर 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. मिळालेल्या 3 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आविष्कारच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या ठिकाणी हा सेमीफायनलचा सामना संपल्याच्या नंतर आपण एक ग्रँड फिनालेचा सामना, फायनलचा सामना या ठिकाणी खेळणार आहोत. त्यासाठी यजमान संघ शिवसाई वणंद तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार दिला जातोय. चालू मॅच मध्ये जो संघ विजय होईल तो संघ फायनलची फेरी तुमच्या समोर खेळेल याची नोंद घ्या. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, सिद्धेश गौरव या खेळाडूला पुन्हा एकदा आपण पाहतोय. आक्रमण करण्यासाठी पाचारण केलं गेलंय. पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड. या ठिकाणी काउंटडाऊन मैदानाच्या आतमध्ये सुपर रेड होतीये. 3 गुणांची कमाई होईल केळशी संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक 12 या खेळाडूला आपण पाहतोय. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. या ठिकाणी बजरवरती टिकटिक होत चालली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा रोखलं गेलंय. पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये केळशी संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा श्री साई वडण संघ ऑल आउट झालाय. गुणाची कमाई होतीये या ठिकाणी केळशी संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय रोनक हा खेळाडू सक्सेसफुल झाला. पाहतोय अगदी पहिल्या सत्राच्या शेवटच्या काही मिनिटांमध्ये एका गुणाची कमाई श्री साई वडण संघाच्या माध्यमातून रोनक या खेळाडूने करून दिली आहे. खातं उघडलं गेले, धावांचा श्री गणेशा झाला, परंतु अजून देखील खूप मोठी आघाडी 27 गुणांवरती या ठिकाणी आपण पाहतोय गजानन संघ केळशी या संघाला. तर दुसऱ्या बाजूने 1 या गुणसंख्येवरती श्री साई वडण हा संघ. सेमीफायनलचा सामना आहे. क्रीडा रसिक एक हाय व्होल्टेज ड्राम्यासाठी या ठिकाणी मात्र उपस्थित आहेत, परंतु सामना गजानन संघ केळशी संघानं आपल्या बाजूनं अगदी सुरुवातीच्या सत्रापासूनच घेऊन ठेवलाय. या ठिकाणी फायनलची फेरी गाठायची आहे. या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या मानाच्या चषकावरती पुन्हा एकदा नाव केळशी संघाला नोंदवायचं आहे. त्यासाठी चाललेली धडपड सेमीफायनलच्या सामन्यामध्ये हा संघ जर हा या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड आविष्कारच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. इथून मात्र थोडासा शांत सेमी खेळ केळशी संघ करताना पाहायला मिळेल. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी श्री साई वडण संघाच्या माध्यमातून रोनक या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता. या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवण्यासाठी. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय डिफेन्स पुन्हा एकदा थोडासा ऍडव्हान्स खेळण्याचा प्रयत्न करतोय. इथे मात्र सक्सेसफुल होतोय. अजून एका गुणाची कमाई रोनकच्या नावावरती होते. श्री साई वडण संघाच्या खात्यामध्ये एका गुणाने भर पडेल. दुसऱ्या बाजूने या ठिकाणी मात्र आपण पाहतोय थर्ड रेड आणि थर्ड रेडसाठी पुन्हा एकदा सिद्धेश सक्सेसफुल गुणाची कमाई करतोय.
या ठिकाणी श्री साई वडणच्या माध्यमातून रोनकच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून आविष्कार सावी या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 7 पुन्हा एकदा मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करेल की मात्र आक्रमण करत गुणाची कमाई पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये करून देईल, हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु आज मात्र खऱ्या अर्थानं सुरेख खेळ सिद्धेशचा देखील पाहायला मिळाला. आविष्कारच्या जोडीने या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर चढाई मार्फत मुख्य मोलाची भूमिका बजावली गेली आणि आपल्या संघासाठी सातत्याने गुणाची कमाई करत प्रत्येक थर्ड रेडवरती सातत्याने गुणाची कमाई केली गेली आणि आपण पाहतोय तर खूप मोठी आघाडी सध्या स्थितीमध्ये केळशी संघाकडे पाहायला मिळते. या ठिकाणी प्रशांत पुन्हा एकदा सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार जर्सी क्रमांक 7 यावेळेस मात्र आपण पाहतोय मध्यरेषेतील स्थिरावला गेले, माघारी परतला आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा रोनक या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 11 सज्ज झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. श्री साई वडद संघाच्या माध्यमातून या ठिकाणी चढाई सजवली जाते.
लास्टच्या एक 8 मिनिटं कट करून लगेच चालू.
या ठिकाणी गुणाची कमाई करावी लागेल. थर्ड रेड पाहायला मिळते.
कट करायला भेटलीच नाही, मग बोललो राहू दे, तशीच घेतो.
या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. या ठिकाणी आपण पाहतोय स्कोअर कार्ड मध्ये दोन्ही संघाच्या भर पडताना पाहायला मिळाली. दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडते. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई केली जाते. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार जर्सी क्रमांक 7 या ठिकाणी पुन्हा एकदा मध्यरेषेत स्थिरावलाय.
चॅनल पण आहे 7000. सगळ्या व्हिडिओ 7000.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. श्री साई वणंद संघ कमबॅक करत या ठिकाणी मात्र प्रयत्न पण आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत, कारण थोडासा बॅकफुटला आहे. गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल, परंतु सामना आपण पाहतोय तर केळशी संघाच्या बाजूला झुकत चाललाय. दुसऱ्या सत्रातील हा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय.
नेक्स्ट टाइम करू, नेक्स्ट टाइम करू. होणार होणार.
या ठिकाणी चढाई मार्गवरती अमित या खेळाडूला पाचारण केले गेले. श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 1 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय.
पुन्हा जाऊ आणि
या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, पुन्हा एकदा गुणाची कमाई केळशी संघाच्या खात्यामध्ये होईल. गुणफलक एका गुणाने पुन्हा एकदा पुढे सरकत आहे, परंतु त्या दरम्यान थर्ड रेड, तिसरी चढाई.
कपडे
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे असतील. गुणफलकाकडे जाऊया.
जेवलं बाबू लवकरच जेवून गेला 8 वाजता.
या ठिकाणी 30 गुणांवरती आपण पाहतोय केळशीचा संघ आहे, तर 4 या गुणफलकावरती या ठिकाणी श्रीसाई वणंद संघ आहे. अजून एका गुणाची भर पडेल, परंतु आज चालू सामना सरताच यानंतर ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी खेळवला जाईल आणि ग्रँड फिनालेच्या सामन्यासाठी यजमान संघ शिवसाई वणंद संघ तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दुसरा पुकार दिला जातोय. आणि चालू मॅच शेवटच्या काही मिनिटांमध्ये गेलेला सामना या ठिकाणी गुणाची कमाई होईल श्रीसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये.
कोण?
तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड गणेश आगरे.
तू रेड कलरचं टी शर्ट शर्ट घातलं.
तिसरी चढाई या ठिकाणी मात्र सजवली जाते.
केस पण तशी तर तशी चॉक लागले.
या ठिकाणी मल्टी पॉइंट रेड, 2 गुणांची कमाई श्री साई वणंद संघाच्या खात्यामध्ये. सामना संपला, शेवटचं मिनिट या ठिकाणी. चला या ठिकाणी शिवसाई वणंद तुम्हाला फायनलचा सामना खेळण्यासाठी या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतोय. या ठिकाणी आपण पाहतोय चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये गजानन संघर्ष केळशी हा संघ विजयी होतोय. विजयी.